27 जानेवारी 2024 रोजी प्यारेमिया बशीर सय्यद, राहणार नवीन गावठाण, बिडकीन येथे त्याच्या घरासमोर उभे असताना कृष्णापूर येथील राहणारा सराईत गुन्हेगार शुभम उर्फ दगड्या रमेश साळवे हा त्याच्याजवळ आला व त्याच्या तोंडात चापट मारून हाताला घट्ट पकडून त्याला खाली पाडले. हातात दगड घेऊन त्याच्या पाठीत मारून त्याला जखमी केले. इतकेच नव्हे तर खिशातील 600 रुपये बळजबरीने काढून तो तेथून पळून गेला. म्हणून प्यारेमिया यांनी बिडकीन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 19/24 भारतीय दंडविधान कलम 394 प्रमाणे दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक MR Jadhav यांनी केला. आरोपीस अटक करून पंचासमक्ष 600 रुपये जप्त केले. आरोपी विरुद्ध पैठण येथील न्यायालयात श्रीमती AC Rokade न्यायाधीश यांच्या न्यायालयात दाखल केले. सदरचा गुन्हा सिद्ध करून घेण्यासाठी बिडकीन पोलीस स्टेशन येथील पैरवी अधिकारी DV Ghate यांनी साक्षीदारांना साक्ष हजर राहण्यास मदत केली व सरकार पक्षातर्फे सरकारी वकील AU Shimpi यांनी साक्षीदारांची साक्ष नोंदवून प्रभावीपणे युक्तिवाद केला. यावरून आरोपी विरुद्धचा आरोप सिद्ध झाल्यामुळे आरोपीस भारतीय दंडविधान 392 प्रमाणे 2 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा व 3000 रुपये दंडाची शिक्षा ठोठवण्यात आली. दंड न भरल्यास 6 महिने साध्या कारावासाची शिक्षा ठोठवण्यात आली. विशेष म्हणजे सदरचा गुन्हेगार हा अट्टल गुन्हेगार असून यापूर्वी बिडकीन पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 531/22 भारतीय दंडविधान कलम 392मध्ये देखील त्याला शिक्षा झालेली होती. त्याच्यावर इतर गुन्हे देखील न्यायप्रविष्ट आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.